लातूर जिल्ह्यातील वलांडी येथे दिनांक तीस डिसेंबर रोजी वलांडी बोंबळी रस्त्यावरील सोनकवडे पेट्रोल पंपासमोरील दुकानाला अचानक आग लागून लाखो रुपयांचे नुकसान झाले. आज वेळ अमावस्यानिमित्त सकाळी व्यापाऱ्यांनी प्लॉटच्या दुकानात पूजा करून दिवे लावले होते व वेळ अमावस्या साजरी करण्यासाठी दुकान बंद करून गावाकडे परतले. दिव्याने पेट घेऊन संपूर्ण दुकान पेटले. नागरिकांनी आरडाओरडा करून आजूबाजूच्या दुकानांची कुलूप तोडून दुकानाचे शटर उघडून दुकानातील वस्तू व सामान बाहेर काढण्यास नागरिकांनी सुरुवात केली. आग लागलेल्या दुकानात लाकडी प्लायवूड असल्याने आगीने भीषण रूप धारण केले व काही क्षणातच आजूबाजूची सहा दुकानांनी पेट घेतला. देवणी येथील अग्निशमन दल यांना फोन करून आगीची माहिती देण्यात आली. ही दुकाने पत्र्याच्या शेडची असल्याने आजूबाजूच्या दुकानांनीही पेट घेतला. अग्निशामक दल येईपर्यंत पाच दुकानांना आग लागली. अग्निशामक दलाने आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला, परंतु अग्नीचा तांडव खूपच भयानक असल्याने आग आटोक्यात आली नाही. काही क्षणातच उदगीर निलंगा येथील अग्निशामक दल घटनास्थळी दाखल झाले. दीड ते दोन तासाच्या प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणली व बाकीची दुकाने आगीपासून बचावले. देवणी येथील अग्निशामक दलाचे प्रमुख नाझीम मोमीन शेख मुनाफ, उदगीर अग्निशामक दलाचे आकाश अंधारे, उत्कर्ष कांबळे, आकिब शेख, सत्यजित कांबळे, निलंगा येथील अग्निशामक दलाचे प्रमुख नागेश तुरे, मल्लिकार्जुन शिंदे, सोमनाथ मादळे, गंगाधर करवडे या कर्मचाऱ्यांनी आगीला नियंत्रणात आणल्यामुळे पुढील मोठा अनर्थ टळला. या अग्नितांडवामध्ये Vishwakarma door, Rudra mobile shoppe, Mahalakshmi automobiles, three star wash centre, Siddhanath electrical, Raiba menswear, Pandurang कृषी सेवा केंद्र हे दुकाने जळून खाक झाले. या दुकानातील अंदाजे पन्नास ते पंचावन्न लाख रुपयांचे नुकसान झाले. जळालेल्या दुकानांचे पंचनामे करण्यात आल्याची माहिती मंडळ अधिकारी बालाजी केंद्रे यांनी दिली. हे अग्नितांडव आटोक्यात आणण्यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिकराव डोके, माजी सरपंच राम भंडारे, हकीम बोडीवाले यांच्यासह गावातील नागरिकांनी सहकार्य केले. जळालेल्या दुकानदारांना शासनाने आर्थिक मदत जाहीर करावी अशी मागणी दुकानदारांकडून होत आहे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या ग्रामीण मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. ग्रामीण मराठी न्यूज चॅनलसाठी संपादक शेख नईमुद्दीन कौसडीकर.